सेवापूर्तीचा हा कार्यक्रम अनेक मान्यवरांनी सांगितलं की आज मॅडम सेवेतून म्हणजे निवृत्त होत आहे. खरं तर एक विशिष्ट पदावर असणारी व्यक्ती, मग शिक्षक असू द्या, अजून कोणी असू द्या, ती सेवेतून जरूर निवृत्त होते, पण एक बाई आणि एक आई कधीच सेवेतून निवृत्त होऊ शकत नाही. कारण सासर माहेर तसं एक नोकरी आणि घराचा ताळमेळ आयुष्यभर एका बाईला घालावा लागतो. पुरुष सेवेतून निवृत्त झाला तर चार क्षण, म्हणजे मी पुरुषांना कमी लेखते असा भाग नाही की चार क्षण सुखाचे जगू शकतो, पण बाईला ते कधीच करता येत नाही. तिला प्रत्येक गोष्ट सांभाळूनच, घराची जबाबदारी पेलूनच करावी लागते. बहिणाबाईंच्या एक खूप सुंदर अशा ओळी आहेत की माझं सुख सुख हंड्या झुंबरी टांगलं, माझं सुख सुख हंड्या झुंबरी टांगलं, माझं दुःख दुःख तळ घरात कोंडलं. म्हणजे बाईला बघा कितीही दुःखाचा प्रसंग असू द्या, पण समाजासमोर, घरातल्या कुणासमोर ते दाखवता येत नाही. तिला नेहमी हसऱ्या चेहऱ्यानेच सामोरं जावं लागतं आणि जे काही दुःख आहे ते कुठेतरी एका हृदयाच्या कोपऱ्यात अगदी कुलूपबंदच ठेवावं लागतं, कारण तिला प्रत्येक नातं हे सचोटीनं जपावं लागतं. आणि अशा आताच मॅडमनी सांगितलं की सगळ्यांनीच सांगितलं आधी अगोदरच्या मान्यवरांनी की मॅडमनी कशी म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये किती छान 37 वर्ष एक छान अशी सेवा केलेली आहे, अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं तर पवार सर, प्राथमिक शिक्षण असतं ते बघा तुम्ही, पहिली ते चौथीचे विद्यार्थी असतात ते आई वडिलांचं काहीच ऐकत नाहीत. शिक्षकांनी किंवा शिक्षिकेने जे सांगितलंय तेच खरं. आपण एखादी गोष्ट ते चुकून करत असतील ना, आपण म्हटलं की नाही करायची ही, तर ते काय म्हणतात की नाही, आमच्या सरांनी आमच्या मॅडमनी हे सांगितलं आणि आम्ही असंच करणार. आणि हा जो कार्यकाळ असतो की चिखल आपण पाठवलेला असतो, एक दगड असतो, त्याला एक कोरीव मूर्तीत रूपांतर करण्याचं काम हे शिक्षक वर्ग करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी तो घेतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आज आपण बघतोय की अनेक शिक्षकांच्या हातून अनेक उच्च पदावरती पोहोचलेले विद्यार्थी घडवण्याचं काम ह्या शिक्षकांनी केलेलं आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा. साक्षात दत्तगुरूला देखील स्वतःला गुरु करून घ्यायचा मोह आवरला नाही. तिथं आपण गुरुचं म्हणजे अनन्यसाधारण स्थान जे आहे आपल्या आयुष्यात ते कधीच नाकारता येत नाही. आज आपल्याला साधी ठेच जरी लागली आणि कुठल्याही क्षेत्रात काही अडचण आली, कितीही मोठा मनुष्य असू द्या, कितीही उच्च पदावर जाऊ द्या, त्याला मार्गदर्शक हा हवाच असतो आणि तो मार्गदर्शक म्हणजे आपला गुरु असतो. आज ह्या दोन तालुक्यात मी फिरत असताना एक म्हणजे मी कोणीतरी डॉक्टर आहे किंवा म्हणजे उच्च शिक्षित आहे हे मिरवण्यापेक्षा मी भारत नानांची सून आहे आणि त्यांचा म्हणजे त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं, ते माझे गुरु ठरले, ह्याच्यापेक्षा दुसरी मोठी ओळख मला अजिबात प्रिय नाही.
ही माझी जी ओळख आहे ती मला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि त्यासाठी आपल्या आयुष्यात अशा शिक्षकांचं आणि गुरुचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. मला तुम्हाला जाता जाता एवढंच सांगायचं की ताईंचं काही जे कार्य आहे छायाताईंचं, ते तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, पण आपलं जे संघर्षमय आयुष्य असतं ते प्रत्येकाने अतिशय सचोटीने जगता आलं पाहिजे. कारण सोन्याची लंका आणि पुष्पक विमान तर रावणाकडे पण होतं, पण श्रीरामांना वनवास भोगावा लागला होता. तसंच राजपाट कंसाकडे होता, पण जेलमध्ये जन्म कोणाचा झाला होता? श्रीकृष्णाचा झाला होता. आणि राजमहल, सगळी सेना कुणाकडे होती? कौरवांकडे होती, पण वनवास हा पांडवांना भोगावा लागला होता. आणि तो कशासाठी? तर सत्यासाठी भोगावा लागला होता. आणि सत्य हे नेहमी संघर्षाच्या सोबत असतं, सत्य हे नेहमी संघर्षाच्या सोबत असतं. आणि ह्याच सत्यासाठी, म्हणजे ह्या सत्यासाठी साक्षात परमेश्वराला संघर्ष करावा लागला. आपण तर माणसं आहोत आणि आपला हा संघर्ष आपल्याला जगता आला पाहिजे. कारण ज्याच्या आयुष्यात संघर्ष नाही त्याच्या आयुष्याला चव नाही, तो बेचव आहे. बघा तुम्ही आरामात बसून लोळत पडत राहायचं आणि 2, 4, 5 पकवानच ताट येऊ द्या, ते सुद्धा आपल्याला अजिबात चांगलं लागत नाही. तेच ठिकाणी तुम्ही काहीतरी कष्ट करा, चार खुरपून या रानात जाऊन बायकांनो बघा, आणि घरी आल्यावर वाळली चटणी आणि वाळली भाकर सुद्धा आपल्याला त्या पंचपक्वानापेक्षा जास्त चविष्ट लागते. हे खरं आयुष्य आहे. आणि तुम्ही किती जरी म्हणला की आज मी ह्या ह्याच्यातून निवृत्त होईन किंवा ह्या जबाबदारीतून मुक्त होईन, तर तसं कधी होत नाही. बाईला तर ते अजिबात हे होत नाही. कारण आता तुम्ही जरी शाळेच्या ह्याच्यातून, मुलांच्या ह्याच्यातून निवृत्त झाला असला तर आता नातवंडांच्या नवीन ह्याच्यामध्ये तुम्हाला पदार्पण करायचं आहे. मी खरं तर जास्त वेळ घेणार नाही, बोलायचं खूप असतं आणि असा एखादा छान व्यासपीठ मिळालं तर मोह पण आवरत नाही, पण वेळेअभावी मला पण पुढं कार्यक्रम आहे, त्यासाठी मी माझं म्हणजे उरक्त घेते भाषण आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस आभाळभर शुभेच्छा देते. तुम्हाला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुमच्या हातून अजून चांगली, भले शाळेतली विद्यार्थी घडलेच, पण तुमच्या नातवंडावर देखील असेच चांगले संस्कार घडावेत आणि येणारा उर्वरित काळ तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अतिशय चांगल्या पद्धतीने घालवावा अशी आशा आणि सदिच्छा व्यक्त करते. मला इथं बोलवलं, तुमचा सन्मान, एवढ्या चांगल्या व्यक्तीचा सन्मान करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी परत एकदा तुमच्या कुटुंबियाचं आणि डॉक्टर साहेबांचा आभार व्यक्त करते. आणि असंच आपलं म्हणजे आमचं नानांपासून आपलं जिव्हाळ्याचे संबंध आहेत, असाच तुमचे जिव्हाळा आमच्यासोबत कायम राहावं ही आशा व्यक्त करते आणि परत एकदा आपल्या सर्वांचं आभार.